असं नाहीये, असं नका समजू. पालकमंत्री म्हणजे काय जहागिरी नाहीये. नाहीये, नाहीये पालकमंत्री म्हणजे जहागिरी. लोकसंख्येचे निकाल आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिवसेनेच्या दोन गटांमध्ये जोरदार राडा पाहायला मिळालेला आहे. जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू असताना निधी वाटपावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार यांना भिडलेले आहेत. ठाकरे गटाचे आमदार उदयसिंग राजपूत यांनी आपल्याला निधी मिळत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावेळेस मंत्री संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार यांनी आमदार राजपूत यांचा एकेरी उल्लेख केला. त्यामुळे आमदार राजपूत आणि अंबादास दानवे सत्तार भुमरे या जोडगोळीवर तुटून पडले. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये हा गदारोळ आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या बैठकीला जिल्ह्यातील विविध तालुक्यांचे लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. पावसाळी अधिवेशनानंतर ही बैठक घेण्यात आली. संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये हा सगळा प्रकार आपल्याला बघायला मिळालेला आहे. ही बैठक वादळी ठरणार असे संकेत होतेच, अगदी तशीच वादळी ही बैठक झालेली आहे. निधी वाटपावरून जसा अधिवेशनात गदारोळ झाला तसाच गदारोळ जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत देखील झाला. ठाकरे गटाचे आमदार उदयसिंग राजपूत यांनी आपल्या आपल्याला निधी मिळत नसल्याचा तक्रार केल्या होत्या. यावरून भडकलेल्या पालकमंत्री भुमरेंनी आणि अब्दुल सत्तारांनी आमदार राजपूत यांचा एकेरी उल्लेख करत त्यांना सुनवायला सुरुवात केली. त्यानंतर अंबादास दानवे यांनी रौद्र रूप धारण करत आपल्याला खुर्चीवरून उठून भुमरे सत्तारांवर तुटून पडले. अभय नेत्यांमधला हा वाद थेट हमरी तुमरीपर्यंत गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. मंडळी, संभाजीनगर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समिती म्हणजे बैठकीमध्ये हा झालेला वाद आहे आणि यामुळे आता संभाजीनगरच्या राजकारणात प्रचंड मोठी गदारोळ आपल्याला बघायला मिळालेली आहे. तापमान निश्चितच वाढलेलं आहे आणि राजकारणामध्ये आता याचे पडसाद उमटायला निश्चितच सुरुवात झालेली आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून आवश्यक कळवा. आवडली असेल तर आपल्या राजकीय समाचार या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.